माझं गाव माझं शहर.
नमस्कार दिव्यांग बांधवांनो, मी तानाजी घोडके, संस्थापक अध्यक्ष, दिव्यांग उद्योग समूह महाराष्ट्र राज्य. आपणास एक अतिशय महत्त्वाची माहिती शेअर करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवत आहे. दिव्यांग बांधवांनो, महाराष्ट्रामध्ये ई व्हेकल योजना राबवण्यात आली होती. या योजनेचे अर्ज मंजूर करण्यात आलेले आहेत. प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्ह्याच्या एकूण अर्जाच्या प्राप्ततेनुसार ठराविक शंभर टक्के दिव्यांग म्हणजे अतितीव्र दिव्यांग आहेत अशा दिव्यांगांची दहा, पंधरा, वीस, पंचवीस या रेंजमध्ये निवड करण्यात आलेली आहे. ही यादी आपल्याला आपल्या जिल्ह्याच्या दिव्यांग कल्याण वित्त विकास महामंडळ कार्यालय या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. दिव्यांग कल्याण वित्त विकास महामंडळाची कार्यालय प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा व्यवस्थापन कार्यालय असतं. त्या ठिकाणी जाऊन आपल्याला आपले नाव जे अतितीव्र शंभर टक्के दिव्यांग आहेत अशा दिव्यांगांचं नाव आलं आहे का नाही याची चौकशी आपण करायची आहे. साधारणतः या दोन चार दिवसामध्ये म्हणजे अकरा ते वीस या कालावधीमध्ये जे दिव्यांग पात्र झालेले आहेत अशा पात्र दिव्यांगांची कागदपत्र पडताळणी आणि केंद्रीय टीमकडनं व्हेरिफिकेशन होणार आहे. या संदर्भात माहिती आम्हाला दिव्यांग कल्याण वित्त विकास महामंडळाकडून प्राप्त झालेली आहे. तरी ज्या दिव्यांगांनी अर्ज भरले होते अशा दिव्यांगांनी आपल्या अर्जाचं स्टेटस चेक करून पाहावे. स्टेटसमध्ये न समजल्यास आपण आपल्या जिल्ह्याच्या दिव्यांग कल्याण विकास वित्त विकास महामंडळाला जाऊन संपर्क करावा किंवा तेथील दूरध्वनीवर संपर्क करून आपली माहिती मिळवावी. अशा प्रकारची महत्त्वाची सूचना देण्यासाठी आपला सम आपल्या समवेत आलेलो आहे. जर आपल्याला काही शंका अडचण असेल तर आपण आमच्या कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.